नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ आजचा सुरू करूया. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. माझ्या शेतकरी मित्रांसाठी आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. CM किसान योजनेचे जे 2000 रुपये जे पेंडिंगमध्ये होते ते आता ते पैसे लवकरच मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासनाने एक शासन निर्णय घेऊन शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं काम केलं आहे. आधीच आपला शेतकरी हतबल झाला आहे. अतिवृष्टी आणि सततच्या नुकसानीमुळे शेतकरी संकटामध्ये आहे. त्याच्यासाठी आजचे अपडेट आपण घेणार आहोत. माझ्या शेतकऱ्यांसाठी थोडा का होईना हात ह्या सरकारचा असेल तर शेतकऱ्यांचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आपले नवीन कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून काय माहिती सांगतील ते संपूर्ण आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, CM किसान योजनेचा हप्ता बरेच दिवस झालं मिळालाच नाही. अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की ही योजना बंद करण्यात आली आहे का? तर ही योजना बंद करण्यात आली नाही. शासन एक कार्यक्रम घेऊन मंगळवारी आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. चला पुढे पाहूया दत्ता भरणे काय म्हणतात.
आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे तर निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे. हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे. या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा GR निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या 92,36,000 शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः 1932 कोटी आणि 32 कोटी 72 लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.
मामा, काल ज्या पद्धतीने मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने GR काढला, त्यानंतर ओबीसी समाजात मोठी नाराजी पाहायला मिळते. अनेक ठिकाणी GR जाळण्यात आले, GR फाडण्यात आलेले आहेत, आंदोलनं ठिकठिकाणी सुरू होताना दिसत आहेत.
च्या सरकारचं तुम्हाला एकच सांगतो, हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे. त्यामुळे ह्यामध्ये कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही, हे अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना खात्री देतो.
छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
काल कॅबिनेटला देखील त्यांनी बहिष्कार घातला कॅबिनेटला.
छगन भुजबळ यांनी पण नाराजी व्यक्त केलेली आहे. तुमचे मंत्री आहेत, तुमच्या पक्षातले आहेत ज्येष्ठ नेते.
आमच्या ते प्री कॅबिनेटला तर स्वतः मी त्या मिटिंगला हजर होतो. त्या प्री कॅबिनेटच्या मिटिंगला भुजबळ साहेब स्वतः हजर होते. आणि असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा. निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघालं असावं, कारण का त्याच्या अगोदरच 15 मिनिटं ते आमच्या बरोबर सगळ्यांबरोबर होते.
पण नाराजी व्यक्त केली त्यांनी, जाहीर बोलून दाखवले त्यांनी नाराजी.
नाराजी आहे आणि कोर्टात जाण्याची तयारी आहे त्यांची.
सर, त्यांनी नाराजी जाहीरपणे व्यक्त करून दाखवलेली आहे.
नाही, या बाबतीमध्ये आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर बरं होईल.
नाही, तुम्हाला काय वाटतं सर, तुम्ही सुद्धा
पण तुमचे अनेक मराठी
तुम्ही उपसमितीचे सदस्य आहे, तुमची भूमिका काय असणार आहे? जी ओबीसीची मंत्री उपसमिती GR आलाय, तुमचं नाव आहे त्याच्यामध्ये, तुम्ही ओबीसीचे मंत्री म्हणून नेमकी काय भूमिका घेणार?
शेवटी अजून त्याची काय कार्यप्रणाली कुठं अजून निश्चित झालेली आहे, त्यामुळे निश्चित प्रकारे आता त्यावेळेस बैठका ज्यावेळेस होतील त्या त्यावेळेस तो योग्य तो निर्णय सगळ्या होईल. आणि सर्व आपल्याला नुसतं ओबीसी किंवा नुसतं मराठा समाज, आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य न्यायचं, त्यामुळं सर्वांनाच बरोबर घेऊन आणि सर्वांचाच विकास आणि सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची राहणार आहे.
हा GR काढल्यामुळे
मराठा नेत्यांमध्ये देखील नाराजी आहे. जो GR काढलाय त्यावरनं मतमतांतर आणि खरं तर ते.
आता हे मला आपल्याकडूनच समजतंय, स्वतः जरांगे साहेबांनी याचं स्वागत केलंय, तेव्हा अधिक बाबतीमध्ये मला इतर काही माहिती नाही, परंतु जरांगे साहेबांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे.
तुम्हाला वाटतं ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाहीये या GR मुळे?
निश्चित प्रकारे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजासुद्धा दोन्ही समाजाला योग्य तो न्याय मिळेल.
उपसमितीची स्थापन केली, त्याच्यामध्ये भाजपचं वर्चस्व जास्त वाटतंय.
चार चार
असं वर्चस्व वगैरे कुठल्या पक्षाचं नसतं, सर्वांचंच लक्ष असतं. कुठलाही पक्ष शेवटी आम्हाला हे सरकार आहे, त्या सरकारमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जायचं.
भुजबळांची नाराजी दूर होईल का? मामा, भुजबळांची नाराजी दूर होईल का?
नाराजीच नाही तर दूर व्हायचा विषयच नाही.
नाही.